दैनिक सकाळचे मुरगुड तालुका कागल जिल्हा कोल्हापूर येथील पत्रकार प्रकाश सखाराम तिराळे वय बेचाळीस यांना तिघांनी शिवीगाळ आणि मारहाण केली असल्याची फिर्याद प्रकाश सखाराम तिराळे यांनी मुरगुड पोलिसात दिली आहे. याबाबत घटनास्थळ आणि मुरगुड पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: प्रकाश सखाराम तिराळे हे दैनिक सकाळचे बातमीदार म्हणून काम करतायत. ते नऊ मे रोजी कामानिमित्त जात असताना मेदके यांच्या बेकरीजवळ त्यांना अडवून वृत्तपत्रात बातमी छापण्याच्या गैरसमजातून राजेखान कादरखान जमादार, आसिफ खान उर्फ मॉन्टी असद खान जमादार आणि संदीप अशोक सणगर, तिघही राहणार मुरगुड तालुका कागल जिल्हा कोल्हापूर, यांनी प्रकाश तिराळे यांना कानशिलात मारून उचलून नेण्याची धमकी देत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर तिराळे यांनी संपादकांना फोन करून याबाबत सांगितलं असता त्यांनी संपादकांना फोनवरून शिवीगाळ केली, अशी फिर्याद प्रकाश सखाराम तिराळे यांनी दिली आहे. याबाबत अधिक तपास सुजित कुमार क्षीरसागर, उपविभागीय पोलीस अधिकारी, करवीर, कोल्हापूर हे करत आहेत. Artha Rajya News Marathi साठी कवठे महांकाळहून प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
मुरगुडचे माजी नगराध्यक्ष आणि शिंदे गटाच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राजेखान कादरखान जमादार या अत्यंत गुंड प्रवृत्तीच्या इसमाने काल माझ्यावरती भ्याड हल्ला केला. बातमी विरोधात छापल्याच्या कारणावरून केलेल्या या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी मी त्यांच्यावर मुरगुड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. पत्रकारांना मारहाण करून एक प्रकारे दहशत माजवण्याचा हा या गुंड प्रवृत्तीचा प्रयत्न आहे. आपल्या गुंडाकरवी त्यांनी काल केलेला प्रकार हा अतिशय निंदनीय आहे. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो आणि राजेखान जमादार व त्याच्या साथीदारावर कठोरातली कठोर कारवाई करून मला न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.